जूनपासून हप्ता किंवा लाभ न मिळालेल्या आणि पात्र असूनही लाभ न मिळालेल्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि ताबडतोब तुम्हाला हे काम करायचं आहे. तर काय करायचं आहे हे आता तुम्हाला 1 मिनिटात सांगणं अतिशय अवघड आहे. 9 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तुम्हाला तो व्हिडिओ बघावा लागेल. त्यात तुम्हाला सर्व महत्त्वपूर्ण अपडेट सांगितलेलं आहे की तुम्ही पात्र असूनही तुम्हाला हप्ते मिळालेले नाही आणि जूनपासूनचे तुमचे हप्ते राहिलेले आहे, तर तुम्ही काय करायचं आहे म्हणजे तुम्ही लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडणार नाही. त्यासाठी तुम्हाला हे करावं म्हणजे हे करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, त्याची लिंक मी खाली दिलेली आहे. तर लाडक्या बहिणी, आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा कंटिन्यू हवा आहे, त्यासाठी तुम्हाला हे करणं गरजेचं आहे. म्हणून लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा.